नव्वद उमेदवारांना नोकरीस लावून देण्याचं आमिष दाखवून कोट्यवधींची फसवणूक करणाऱ्या पांढरपेशी गुन्हेगारास गुंडाविरोधी पथकानं श्रीवर्धन, जिल्हा रायगड येथून जेरबंद केलंय. फिर्यादी कुणाल गुलाबराव भदाणे यांची आरोपी कविता प्रशांत भदाणे, वैभव विजय पोल यांनी संगनमत करून शिवारजली सोल्युशन्स, अशोक स्तंभ, नाशिक येथे कार्यालयात फिर्यादी यांच्या ओळखीचे साक्री तालुक्यातील एकूण नव्वद उमेदवारांना धुळे जिल्ह्यातील आरोग्य खात्यासंदर्भातील सफाई कामगार, शिपाई, चालक, सुपरवायझर, लॅब टेक्निशियन, नर्सिंग या जागेवर कंत्राटी पद्धतीनं नोकरीस भरती करून देण्याचं आमिष दाखवून नव्वद उमेदवारांकडून एकूण एक कोटी चाळीस लाख रुपये घेऊन उमेदवारांना कुठल्याही कंत्राटी नोकरीस भरती केले नाही आणि उमेदवारांची आर्थिक फसवणूक केली म्हणून सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होता. सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील आरोपी गुन्हा दाखल झाल्यापासून फरार असल्यानं संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी गुंडाविरोधी पथक यांना आरोपींचा शोध घेऊन तात्काळ अटक करण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगानं गंभीर स्वरूपातील गुन्ह्यातील पाहिजे आरोपीचा शोध घेत असताना गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना माहिती मिळाली की गुन्ह्यातील मुख्य आरोपी वैभव पोळ हा सध्या श्रीवर्धन, जिल्हा रायगड येथे पळून गेला आहे. श्रीवर्धन येथे पोलीस पथकानं मानवी आणि तांत्रिक कौशल्य वापरून आरोपी वैभव पोळ हा श्रीवर्धन येथील समुद्र किनाऱ्यालगत असलेल्या हॉटेल परिसरात असल्याची माहिती काढली. त्यावरून सदर परिसरातील रिसॉर्ट, होमस्टे, हॉटेल येथे रात्रभर तपासणी करून आरोपी वैभव विजय पोळ यास नवमी रिसॉर्ट, भैरवनाथ पाखाडी रोड, श्रीवर्धन येथून दिनांक आठ जुलैला मध्यरात्रीच्या वेळी शिताफीनं ताब्यात घेतलं. त्यावेळी त्याच्या ताब्यातील चारचाकी इनोव्हा क्रिस्टा वाहन आणि विवो कंपनीचा मोबाईल असा एकूण बावीस लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून आरोपी आणि मुद्देमाल पुढील कारवाई कामी नाशिक येथे आणून सरकारवाडा पोलीस ठाणे, नाशिक शहर यांच्या ताब्यात देण्यात आलाय.
दिनांक एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी श्री कुणाल गुलाबराव भदाणे यांनी सरकारवाडा पोलीस ठाणे येथे फिर्याद दिली की त्यांची व एकूण नव्वद उमेदवारांना आरोपी कविता प्रशांत भदाणे व वैभव विजय पोळ यांनी धुळे येथे आरोग्य खात्यांतर्गत मध्ये नोकरी लावण्याचे आमिष दाखवून असे नव्वद उमेदवाराकडून जवळजवळ एक करोड चाळीस लाख रुपये घेऊन त्यांची फसवणूक केली म्हणून गुन्हा दाखल होता. सदरचा गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा असल्याने माननीय C P sir Shri Sandeep Karnik sir यांनी गुंडाविरोधी पथकांना आदेशित केले की सदरच्या गुन्ह्यातील पाहिजे आरोपी ही तात्काळ अटक करावे व गुन्ह्याचा तपास पुढे चालू ठेवावा. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी अंमलदार यांनी आरोपिताची माहिती काढली असता यामधील आरोपी वैभव विजय पोळ हा रायगड जिल्ह्यामध्ये असल्याची माहिती मिळाली. सदरची माहिती तात्काळ आम्ही माननीय D C P crime Shri Bachhav sir, माननीय zone one Shri Kirankumar Chavan sir व माननीय Shri E C P crime Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे आमच्यासह पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड, कल्पेश जाधव असे पथक तात्काळ श्रीवर्धन जिल्हा रायगड येथे रवाना झाले. दिनांक आठ सात दोन हजार पंचवीस रोजी स श्रीवर्धन येथील समुद्र किनाऱ्याच्या जवळपास आरोपी राहत असल्याची माहिती होती. त्यानुसार रात्रभर तेथील रिसॉर्ट, हॉटेल्स आणि होमस्टे वगैरे चेक केले असता आरोपी हा कुठेही मिळून आला नाही, परंतु आरोपी हा इनोव्हा क्रिस्टा गाडी वाहन वापरतो या एका धाग्यावर सदर भागातील इनोव्हा क्रिस्टा गाड्या शोधून एका ठिकाणी नवमी रिसॉर्ट या ठिकाणी इनोव्हा क्रिस्टी क्रिस्टा गाडी मिळून आली. त्यानुसार सदर रिसॉर्टला चारी बाजूने घेराव घालून रिसॉर्ट चेक केला असता त्या ठिकाणी आरोपी नामे वैभव विजय पोळ, वय एकोणपन्नास वर्ष, राहणार अलिबाग, रायगड हा मिळून आला. त्याच्याकडून एक मोबाईल, विवो कंपनीचा मोबाईल आणि एक इनोव्हा क्रिस्टा असा एकूण बावीस लाख वीस हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करून त्यांना नाशिक येथे आणून पुढील तपासकामी सरकारवाडा पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे.
प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.